नमस्कार मैत्रिणीनो, आजचा विषय बघा पती पत्नी विषय आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, बंधू बहिणींसाठी सुद्धा. आता बघा, इंदुरकर महाराजांचं कीर्तन आपण सगळे ऐकताव, किती चांगलं शिकवतात हो. पती हा परमेश्वर मानाय पाहिजे, म्हणजे कसंही पिणारा असो किंवा पत्ते खेळणारा असो, ते परमेश्वरच आपल्यासाठी. तर खरोखरच चांगली शिकवण आहे. त्या शिकवणीप्रमाणे आपण चालण्याचा प्रयत्न करावा. आणि मग पहिल्यांदा मला वाटतं की दारू गांजा आणि कुठलंच व्यसन नसावं, दारू गांजा आणि कुठलंच व्यसन नसावं, ह्या फुलापरी जीवन सदा टवटवीत असावं. म्हणजे आपल्या आतड्याला रोग लागत नाही दारू गांजा केल्याच्या नंतर. म्हणून ह्या फुलासारखं जीवन असावं. तर दोन गाणी ऐकवते. जीव माझा न बाई वा गेला, तशी परिस्थिती वाटतेच बघा माझी, कारण माझे भोळे बाबडे पती आहेत हो. जीव माझा न बाई वा गेला, जाऊन बसला कुण्या सांदी, पती माझा हे परमेश्वर, नाश्ता करून ताटी व बांधी, ताटी बांधी, भाकर खाऊन ताटी व बांधी, ताटी बांधी. जीव माझा न गेला ग बाई, तेव्हा मड बसवतील भीतावडाला. दत्ता दीपक पोपट माझी बाळ, हिंडत्यालीन चिपावडाला, चिपाडाला. चिपाड कशासाठी, तर ते शेवटच्या क्षणी त्याची ताटी बनवून त्याच्यावर झोपवत असतात. आता तर काय तसा विषय राहिलेला नाही, पिंजरे आलेले आहेत, पण सध्या तरी काय असं नाही. म्हणून आता शेवटचं एक असं आयेव मरवाईना, येव आशाच फणावाईत, पाणी भेटल कंताच्या हाताईच, कंताच्या हातावाईच, हाताईच.